झालेली घटना थोडी गंभीर आहे. खरं तर अशा प्रकारची घटना होणं हे कोणालाही मान्य नाही आहे. खरं तर जी घटना घडली ती अत्यंत फ्रस्ट्रेशनमधून घडली. हे फ्रस्ट्रेशन का आलं? खरं तर हा एक विचाराचा विषय आहे, चिंतनाचा विषय आहे. अनेक वेळेला समन्वयाच्या विषयी चर्चा झाली. युतीमध्ये समन्वय न दिसल्यामुळे, न राहिल्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि त्याचाच एक पार्ट हा परवाच्या घटनेमधून दिसून आलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो की हे समर्थनीय नाही आहे. या घटनेचा कोणीही समर्थन करणार नाही, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे ती खरं समजून घेणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील, या दोन्ही नेत्यांनी खालपर्यंत कार्यकर्त्यांमधला समन्वय, काही गॅप निर्माण झाली असेल तर ती गॅप दूर करणं ही हे गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातनं सर्व कार्यकर्त्यांची भावना देखील आहे. कोणालाही घटना मान्य नाही आहे, पटलेली नाही आहे. आपापसामध्ये भांडण होणं, अशा प्रकारचं एक मत कलुषित होणं ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे निश्चितपणे नेत्यांनी यामध्ये दा तातडीने लक्ष घालून या सगळ्या विषय जे आहेत ते मिटवले पाहिजेत. सगळ्यांमध्ये समन्वय झाला पाहिजे. भविष्यामध्ये येणारा लोकसभा आहे, विधानसभा आहे, विकास आहे, अशा अनेक विषय असल्यामुळे निश्चितपणे नेत्यांनी लक्ष घालावं अशा प्रकारची सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे.
देवेंद्र फडणवीस.
ते म्हटलं की सर्व कार्यकर्त्यांमध्ये या गोष्टीबद्दल अस्वस्थता आहे, समन्वय नाही आहे, थोडीशी अडचण ही युतीमध्ये प्रामुख्याने दिसते. त्यामुळे निश्चितपणे म्हणूनच आम्ही मागणी केलेली पक्ष नेतृत्वाकडे, दोन्ही नेत्यांकडे, की लवकरात लवकर तुम्ही हा समन्वय घडवून आणावा. ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी घडू नयेत अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी लवकरात लवकर इम्प्लिमेंट करावे अशा प्रकारची भावना ही सर्व या कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कार्यकर्त्यांची, नेत्यांची आहे.